माजी खासदार लोकनेते श्री रामशेठ ठाकूर यांच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त कीर्तन महोत्सवाचे आयोजन करण्यात आले असून एकतीस मे ते दोन जून या कालावधीमध्ये हा कीर्तन महोत्सव पार पडणार आहे. शुभारंभ शनिवार दिनांक एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार वाजता वीणा पूजनाने. कार्यक्रम पुढील प्रमाणे: सायंकाळी तीन ते चार वाजेपर्यंत भजन, सायंकाळी पाच ते सहा वाजेपर्यंत हरिपाठ, सायंकाळी सहा ते सात वाजेपर्यंत कीर्तनकरांचा व हरिपाठ मंडळाचा सत्कार समारंभ. ठिकाण चांगू काना ठाकूर महाविद्यालय, खांदा कॉलनी, पनवेल. संतांच्या वाणीचा गोडवा, भक्तीचा अभिषेक आणि संस्कृतीचा उत्सव या निमित्ताने अनुभवता येणार आहे. आयोजक लोकनेते रामशेठ ठाकूर अमृत महोत्सव समिती.
aajchiudyog nagri न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.